नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
पानामध्ये पान बहु मोलाच, पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याच फूल शंभूच्या आवडीच, मोगऱ्याच फूल शंभूच्या आवडीच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहु मोलाच, पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. अक्षद नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहु मोलाच, पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहु मोलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. नारळ नको, हार नको, नको पितांबर. नारळ नको, हार नको, नको पितांबर. पंचाक्षरी मंत्र गाईन भजन, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत. शंकराला वाहिन मी पान बेलाच. पानामध्ये पान बहु मोलाच, पानामध्ये पान बहु मोलाच. शंकराला वाहिन मी पान बेलाच, शंकराला वाहिन मी पान बेलाच. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. वाट तुझी आहे दरी डोंगराची, इच्छा पुरव माझ्या मनाची. शिव शिव म्हणून मी मुखी गाईन, शिव शिव म्हणून मी मुखी गाईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. बसलास का रे तू दूर गावा, किती केला मी तुझा धावा. घरोघरी लिंग तुझे केले स्थापन, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. दही दूध आहे तुझ्या आंघोळीला, 108 बेल वाहीन मी तुझला. ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन, ओम नमः शिवाय मी मंत्र गाईन. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. लिंग तुझे केले तुळसी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिव चक्रपाणी. लिंग तुझे केले तुळसी वृंदावनी, ध्यानी मनी जपला शिव चक्रपाणी. आरती तुझी करुण देवा दासी होईना, आरती तुझी करुण देवा दासी होईना. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून. काशीच्या विश्वनाथा ये रे धावून, काशीच्या विश्वनाथा ये रे धावून. थकले शंभू रोज तुझी वाट पाहून, थकले शंभू रोज तुझी वाट पाहून.
बेलाच्या पानात, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. पहिल्या सोमवारी.
महादेव बसले आंघोळी. पहिल्या सोमवारी महादेव बसले आंघोळी. बसले आंघोळी न पाणी सोन्याच्या गंगाळी. बसले आंघोळी न पाणी सोन्याच्या गंगाळी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी. दुसऱ्या सोमवारी दह्या दुधाच्या घागरी. दह्या दुधाच्या घागरी न अभिषेक होतो शंभुवरी. दह्या दुधाच्या घागरी न अभिषेक होतो शंभुवरी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तिसऱ्या सोमवारी तिळा तांदूळाच्या राशी. तांदूळाच्या राशी न पार्वती बसली शंभूपाशी. तांदूळाच्या राशी न पार्वती बसली शंभूपाशी. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. चौथ्या सोमवारी महादेव बसले तपाला. बसले तपाला न पार्वती बसली जपाला. बसले तपाला न पार्वती बसली जपाला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन. पाचव्या बेल वाहते शंकराला पाचव्या सोमवारी, बेल वाहते शंकराला, वाहते शंकराला न साखर शेंगदाणे नैवेद्याला, वाहते शंकराला न साखर शेंगदाणे नैवेद्याला. बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, बेलाच्या पानात मला बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन, सापडलं सोनं न महादेव पार्वती दोन.
दिवस निघून गेला अजून नाही आला, दिवस निघून गेला अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. चंद्राची ग कोर ह्याच्या माथ्यावर, जटेतून गंगा वाहे वाहे झुड झुड, जटेतून गंगा वाहे वाहे झुड झुड. हातात त्रिशूळ भाला काग नाही आला, हातात त्रिशूळ भाला काग नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून नाही आला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. कैलास शिखरी आहे येण जाण, कैलास शिखरी आहे येण जाण. स्वारी करीत असे बाई नंदीवर बैसून, स्वारी करीत असे बाई नंदीवर बैसून. धावून ग येईल संकट समयाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला, वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. दिवस निघून गेला अजून
आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. भक्त तुझी वाट पाहतील दारात, केव्हा घेऊन येशील तुझी ही वरात. केव्हा घेऊन येशील तुझी ही वरात. शंकर माझा भोळा, कपाळी तिसरा डोळा. शंकर माझा भोळा, कपाळी तिसरा डोळा. दर्शन देतो भक्तांना वेळो वेळा. दर्शन देतो भक्तांना वेळो वेळा. दिवस निघून गेला, अजून नाही आला. दिवस निघून गेला, अजून नाही आला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला. वाट पाहते मी ग येणार डमरूवाला.